बरोबर साहेब.
तर दादा, आपली जिल्हा बँकेवरती जिल्हा अध्यक्ष म्हणून आपली निवड झाली, त्या अनुषंगाने काय सांगा?
नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा मी परवाच अध्यक्ष झालो. ह्यापूर्वी मी दोन वेळा त्या बँकेचा अध्यक्ष होतो. ह्यावेळेस माझी काही फार बँकेचे अध्यक्ष व्हायची इच्छा नव्हती, पण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी मला जबाबदारी घेण्यासंबंधी सांगितलं आणि ती मी जबाबदारी स्वीकारली. सर्व संचालकांनी एका मताने माझी निवड केली. जिल्हा मध्यवर्ती बँक आता आर्थिक अडचणीतून बाहेर पडत आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी गेल्या दोन वर्षामध्ये बँकेला मदत केली आणि बँक आता आर्थिक अडचणीतून बाहेर पडत आहे. आमच्या बँकेचा एन पी ए आता सतरा टक्के आहे. माझा पहिला प्रयत्न हा राहील की तो एन पी ए दोन टक्क्याने कमी करावा, ज्यामुळं ती पंधरा टक्क्यावर येईल आणि पंधरा टक्के जर एन पी ए झाला तर आम्ही मोठ्या प्रमाणात नवीन शेतकऱ्यांना देखील कर्ज उपलब्ध करून देऊ शकतो. त्या दृष्टीनं माझे प्रयत्न राहतील. बँकेमध्ये आता आपण नवीन C B S C system बसवतो आहे. नवीन जे टेक्नॉलॉजी आलेली आहे त्या टेक्नॉलॉजीचाही त्या ठिकाणी कसा वापर होईल. बँकेमध्ये फार मोठ्या प्रमाणात आता कर्मचाऱ्याची उणीव आहे, मोठ्या प्रमाणात रिटायर झालेले आहेत. म्हणून नवीन नवीन जे बँकिंगचे जे काही कम्प्युटरायझेशन झालं आहे त्याचं ज्ञान असणारे नवीन त्या ठिकाणी तरुण मुलं त्या ठिकाणी घेण्याचा माझा मानस आहे. त्या दृष्टीने माझे प्रयत्न राहतील.
तर दादा, एकंदरीत आता नेमकंच आज बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका पार पडल्या आणि त्या अनुषंगाने तुम्ही बिलोली आणि कुंडलवाडीची फारच चांगल्या प्रकारे जबाबदारी तुम्ही त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे, त्या अनुषंगाने काय सांगता?
को बिलोली, कुंडलवाडी आणि उमरी ह्या तीन मार्केट कमिटीची जबाबदारी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी माझ्यावर टाकली होती. मला अतिशय आनंद आहे की या तिन्ही मार्केट कमिटीमध्ये काँग्रेस आणि मित्रपक्षांना स्पष्ट असं बहुमत मिळालेलं आहे. उमरीचे तर आमचे अठराचे अठरा आलेले आहेत, कुंडलवाडीमध्ये जे आहे ते सतरा आल्या आणि बिलोलीमध्येही सतरा आल्या. ह्या सगळ्या निवडणुकीतून एकच चित्र आपल्याला स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, शरद पवार साहेबांची एन सी पी ह्याच्या बाजूनं लोकांचं मत आहे. याचं कारण असं आहे मार्केट कमिटीमधला जो मतदार आहे तो सरपंच आहे, गावातला तो स सदस्य आहे, सेवा सहकारी सोसायटीचा चेअरमन आहे, त्यांचे संचालक आहेत. म्हणजे हे सर्व गावातली लीडरशिप करणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्या मतदानातून आमची बाजू पक्की झालेली आहे. कारण नांदेडमधल्या मतदारांचा हा विश्वास आहे की नांदेड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर ती क्षमता, त्या उंचीचा नेता फक्त अशोकराव चव्हाण आहेत आणि अशोकराव चव्हाणांना पुन्हा या ठिकाणी नेतृत्व करायची संधी मिळावी ह्या दृष्टीनं हा विजय आम्हाला मिळाला असं मी मानतो.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला आणि लोकसभेला आपली भूमिका अशीच राहील का?
म्हणजे
आपली येणाऱ्या भविष्यामध्ये जे आगामी निवडणुका होणार आहेत, विधानसभा, ग्रामपंचायत असतील, लोकसभा असतील, जिल्हा परिषद असतील, त्या अनुषंगाने आपली भूमिका काय असणार आहे?
अच्छा अच्छा बरं, नाही, जिल्हा परिषद आणि बाकीच्या निवडणुका तरी शासन घेणारच नाही, कारण त्यांना भीती आहे. आज जसं मार्केट कमिटीमध्ये झालं तसंच होईल म्हणून हे सरकार निवडणुका घेत नाही. पण आता त्यांना लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका घ्याव्याच लागणार आहेत. आता चार राज्याच्या निवडणुका कालच जाहीर झाल्या निवडणूक आयोगाने. आज जे काही एक्झिट जे पोल येतात तुम्हाला सर्वे, त्या सर्व पोलच्या रिपोर्टप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसची मेजॉरिटी येते, राजस्थानमध्ये येते, छत्तीसगडमध्ये येते आणि तेलंगणामध्ये देखील आमच्यामध्ये आणि बी आर एसमध्ये फाईट आहेत, तिथे बी जे पी कुठेही नाही. म्हणजे देशामध्ये आता बदलाचं वातावरण सुरू झालं. जसं आपल्याला माहीत आहे की मध्ये कर्नाटक आणि हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं, म्हणून माझं असं स्पष्ट मत आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या सर्व राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार येईल आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये देखील आता हे काँग्रेसचं जे वादळ आहे, वारं म्हणत नाही मी, वादळ आहे, ह्या वादळामध्ये काँग्रेसच दिल्लीमध्ये सरकार येईल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे.
याचा अर्थ बी जे पीला इथून पुढच्या काळामध्ये स्टॉप लागणार आहे.
आहे आहे ना, म्हणजे आहे ना. हे पहा, दहा वर्ष झाली लोकशाहीमध्ये बदल होतात. दोन हजार चौदामध्ये लोकांनी बदल केला, तो लोकांचा अधिकार आहे. या निवडणुकीमध्ये बदल करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, मताचा अधिकार दिला, मतदाराला सरकार बदलायचे अधिकार आहेत. चौदामध्ये बदललं, आता दोन हजार चोवीसमध्ये ते नक्की बदलणार आहेत असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. Thank you.